श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरू अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व ताईंनो आणि दादांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे, तर स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत अशी कोणती सेवा करायची आहे की जेणेकरून आपल्याला त्याचं फळ मिळेल. तर स्वामी समर्थ पुण्यतिथीपर्यंत तुम्हाला साधी सोपी सेवा करायची आहे, जे की तुमच्या नशिबातसुद्धा नसेल ते सुद्धा आपोआप तुमच्याकडे येईल आणि ही शंभर टक्के अशी प्रभावी सेवा आहे. त्यामुळे सर्वांनी स्वामी समर्थ पुण्यतिथीपर्यंत सेवा केली तरी चालेल. तर महाराजांची पुण्यतिथी ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर तोपर्यंत तुम्हाला साधी सोपी सो साधी सोपी स्वामी सेवा करायची आहे. तर त्या सेवेमध्ये काय करायचं आहे तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्व स्वामी भक्तांना स्वामींची सेवा करणं शक्यच नसतं, कारण ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आणि प्रत्येकजण कामधंद्यात व्यस्त झालेला आहे. प्रत्येक स्वामी भक्त हा कामधंद्यामध्ये व्यस्त झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांना स्वामी सेवा करण्यासाठी वेळ मिळतोच असं नाही. तरी पण त्यातून पण तुम्ही थोडासा वेळ काढून स्वामींची सेवा करायची आहे. तर स्वामींची सेवा करण्यासाठी एकदम साधी सोपी अशी स्वामी सेवा करायची आहे. त्यामुळे ही सेवा करण्यासाठी तुम्हाला दहा मिनिटे किंवा पंधरा मिनिटे जरी तुमच्याकडे असतील तरी तेवढी जरी तुम्ही स्वामींची सेवा केली तरी तेवढी सेवासुद्धा त्यांना पुरेशी आहे. तेवढीच दहा मिनिटे तुम्ही त्यांची मन लावून मना मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून जरी सेवा केली तरी स्वामी महाराजांना पुरेशी आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही दिवस रात्र या धावपळीच्या जीवनात व्यस्त असतात, कामात व्यस्त असतात. तरी तुम्ही कामात व्यसला व्यस्त असला तरी फक्त मुखातून जरी स्वामी नाम जपत राहिला तरी ते सुद्धा लाख मोलाचं आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत कोणी स्वामी महाराजांचं तारक मंत्र म्हणून स्वामी महाराजांची सेवा करू शकतो, तर कोणी त्यांचं नामस्मरण करून त्यांची सेवा करू शकतो. प्रत्येक स्वामी भक्त हा आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो. तर त्यातून पण आपण स्वामींची साधी सोपी सरळ सेवा कशी केली पाहिजे, तर तुम्ही तुमच्या घरामध्ये हे बघा ताईंनो, तुम्ही हरला असाल, खूप सारे प्रयत्न करून पण तुम्हाला कुठेच मार्ग मिळत नाही. तुमच्या मनामध्ये काहीतरी चिंता सतत तुम्हाला सतवत आहे.
अनेक अडचणी येत आहेत, कोणती तरी समस्या आहे किंवा मानसिक त्रास सुरूच आहे, शारीरिक त्राससुद्धा सुरूच आहे, तुमचं कोणतंच कामसुद्धा होत नाही, मुलांची लग्न जमत नाहीत किंवा शाळा, नोकरी या ठिकाणीसुद्धा यश मिळत नाही किंवा तुम्ही एखादा नवीन व्यवसाय सुरू केला आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळत नाही. खूप बऱ्याचशा स्वामी भक्तांना काही ना काही अडचणी येत आहेत. असं एकटं एकटं वाटायला लागत आहे. कधी कधी तर त्यांना असं वाटू लागत की सगळं जग हे आपल्या विरोधात उभं आहे किंवा ते एखादं नवीन काम सुरू करत आहेत परंतु ते त्याच्यामध्ये फसतायत, हरतायत, त्यांना यश मिळत नाही किंवा असे काही प्रश्न आहेत की त्यांची त्यांना उत्तरेसुद्धा मिळत नाहीत किंवा अशा खूप अडचणी आहेत की त्याचा मार्गसुद्धा त्यांना मिळत नाही. तर या कठीण प्रसंगाच्या वेळी काय करावं समजतसुद्धा नाही किंवा कुठून सुरुवात करावी हेही समजत नाही आहे. तर त्यावेळी अशी वेळ असते की यातून बाहेर पडण्याचा मार्गसुद्धा त्यांना मिळत नाही. तर अशा वेळेस काय करायला पाहिजे? तर ताईंनो, अशा वेळी तुम्हाला एक साधा सोपा मार्ग करायचा आहे, तोही स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला स्वामी महाराजांचा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचं सारामृत ग्रंथ पोथी तुमच्याकडे असायला हवी. तर त्या पोथीमधील तुम्हाला किंवा त्या ग्रंथामधील तुम्हाला अध्याय क्रमांक नऊ याचं पठण करायचं आहे. तर आता हा अध्याय पठण करत असताना वेळेचं बंधन असं नाही, तुम्ही कोणतीही एक वेळ ठरवून हा अध्याय क्रमांक नऊ हा पठण करू शकता. तुमच्या आयुष्यामधील ज्या काही अडचणी आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत किंवा तुम्हाला खूप अडचणींना सामोरं जावं लागत आहे तर या सर्व या सर्व गोष्टींवरती तुम्हाला मार्ग मिळेल. त्यामुळे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही अध्याय क्रमांक नऊ हा पठण करावा. अध्याय पठण करत असताना तुम्ही कोणता तरी एक वेळ ठरवून अध्याय पठण करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही अध्याय पठण करायला बसणार आहे त्यावेळेस देवासमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे. स्वामी महाराजांच्याच फोटोसमोर एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि जवळ एक तांब्या भरून घ्यायचा आहे आणि मग अध्याय पठण करायचं आहे. अध्याय क्रमांक नऊ हा पठण करून झाल्यानंतर तांब्यामधील पाणी आहे ते पाणी घरामधील सर्वांना प्यायला द्यायचं आहे. अध्याय पठण करत असण्यापूर्वी तुमच्या मनात जे काही चालू आहे ते सर्व स्वामींना सांगायचं आहे आणि स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे की आताच तुम्ही काहीतरी मार्ग दाखवा. ही सोपी स्वामी सेवा तुम्ही केली तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे ही मिळू लागतील, तुम्हाला मार्गसुद्धा मिळू लागतील. तर स्वामींच्या रूपात येऊन कोणीतरी तुम्हाला नक्कीच मदत करेल.
तसंच स्वामी नक्कीच त्याला मार्ग दाखवतील व संकटातून बाहेर काढतील. कारण स्वामी महाराज हे सर्वस्व आहेत. अशी कोणतीच गोष्ट त्यांना अशक्य नाही. सगळं काही त्यांना शक्य आहे. म्हणून त्यांना म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचं वलय हे खूप मोठं आहे आणि हे वलय सदैव आपल्या भोवती आहे. जिथून आपली मर्यादा संपते तिथून पुढे स्वामी आपल्याला साथ देतात. स्वामी महाराज सांगतात की सुरुवात ही नेहमी कठीणच असते, त्यामुळे प्रयत्न करणं सोडायचं नाही. स्वामी भक्तांचे सर्व काही ऐकतात. फक्त आपण आपली अडचण त्यांना कशा पद्धतीने सांगतोय हे खूप महत्त्वाचं असतं. स्वामी महाराज हे नक्कीच मदत करतील. तर ताईंनो, तुम्हाला ही साधी सोपी सेवा करायची आहे. महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत फक्त अध्याय क्रमांक नऊ हा पठण करायचा आहे. तुमच्या आयुष्यामधील सर्व संकट अडचणी ह्या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या नशिबामध्ये जे काही आहे ते आपोआप तुमच्याकडे येईल. त्यामुळे महाराजांची ही सेवा नक्की करा. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या आणि व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.